तुकाराम महाराज नामाचे धारक होते. तुकाराम महाराज किती नामस्मरण करत होते हो. हा, तुकाराम महाराज म्हणतात, नेगे नेगे नेगी माझी वाचा विशाला, तुका म्हणजे हवा हवा सदावा. किती नामस्मरण करत होते तुकाराम महाराज. हा, एकदा काशीचे रामेश्वर भट्ट तुकाराम महाराजांची कीर्ती ऐकल्याच्या नंतर देहू गावात आले आणि महाराजांना विचारलं. महाराजां देहू गावात आल्याच्या नंतर विचारलं, महाराजांचं घर कुठे हो? भागीरथीने सांगितलं, बाबा बाहेर देशाला गेलेले आहेत. रामेश्वर भट्ट गेले, तुकाराम महाराजांचं नामस्मरण चालू होतं बाहेर देशाला. किती रामेश्वर भट्टांची तळपायची आग मस्तकात गेली आणि रामेश्वर भट्ट म्हणतात, अहो या घाण जागेवर सुद्धा तुम्ही नामस्मरण करता.
न तुम्हे तोंड न करी अंघोळे, जपे सदा काळी राम नाम, जपे सदा काळी राम नाम. न तुम्हे तोंड न करी अंघोळे, जपे सदा काळी राम नाम, जपे सदा काळी राम नाम, राम नाम.
सुंदर महाराज रामेश्वर भट्टांची तळपायची आग मस्तकात गेली. तुकाराम महाराज म्हणतात, अहो माझी माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे. माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे. किती नामस्मरण करत होते महाराज. हा? तुम्ही आम्ही नाम घेतो, पण कधी? तुकाराम महाराजांचा जेवढा वेळ वाया जात होता तेवढ्या वेळेत आम्ही नाम घेतो. घेतो की नाही हो? एखाद्याला जांभळी आली, जांभळी येते ना तुम्हाला, अरे राम भगवान म्हणतात का नाही? काही काही वट्यावर बसलेला असतात ना म्हातारे माणसं, बरोबर आहे ना? काय काय आता तो वटेच बनवले, काय काय आता आमदार लोकांनी, थोरात लोकांनी शेड मारून दिलेले. अरे शेड कशा करता दिले एवढं तरी कळायला पाहिजे. हा? किती पत्त्या काय काय विचार आहे का हो? सिगारेटचे पाकिट नेऊन ठेवतात तिथे. म्हणजे अशी परिस्थिती. तुकाराम महाराजांचा जेवढा वेळ वाया जात होता तेवढ्या वेळेत आम्ही नाम घेतो.
शिंक जांभळी खोकला, इतका वेळ वाया गेला, ओ इतका वेळ वाया गेला, इतका वेळ वाया गेला.
जांभळी खोकला,
शिंक जांभळी खोकला इतकाच वेळ वाया गेला. महाराजांच्या जीवनात फक्त एवढाच वेळ वाया गेला. जांभळी आली आणि शिंक एवढ्या वेळात, आणि तेवढ्या वेळात आम्ही नामस्मरण करतो प्रभूचं, खरे की नाही हो? म्हणून नाम महाराज एवढं गोड आहे. महाराज म्हणतात किती गोड गोड तुझे नाम माझ्या विठ्ठला विठ्ठला हो, अमृतापेक्षाही गोड आहे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. एवढं गोड आहे महाराज. हा, ते खरे सत्य साच करी नाम विठोबाचे, आणि ज्याचं नाव घेतो तो एकच सत्य आहे महाराज. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, कागा हा दाविला जगदाकार. ते एकच नाम, तो देव एवढा एकच ब्रह्म सत्य जगत. हे सगळं खोटं आहे महाराज, सगळं मिथ्या खोटं आहे. त्याला वेळेची गरज नाही महाराज, वेळेची गरज आहे का? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात काळ वेळ नाम दोन्ही पक्ष पाही. काही माणसं म्हणणार महाराज आमच्याकडे वेळ नाही हो, आमच्याकडे एवढा मोठा संसाराचा पसारा आहे, मग आम्हाला वेळ नाही. महाराज म्हणतात अरे बाबा मग काम करताना तरी घे ना, काय प्रॉब्लेम आहे का?
कामामध्ये काम काही मना राम राम, हे जाईल भवश्रम, सुख भोगील दुःखाचे. ओ कामामध्ये काम काही मना राम राम, हो जाईल भवश्रम, सुख होईल दुःखाचे, सुख होईल दुःखाचे.
कामामध्ये काम काही मना राम राम जाईल भवश्रम सुख होईल काशी. महाराज म्हणतात अरे बाबा काम करताना घे, काम करताना काय अडचण आहे का हो? नाही ना वेळ तुमच्याकडे, मग काम करताना घ्या. देवाचं नाम गोडात गोडे महाराज, हे गोड तीन अक्षरांचा रस अमृत दयास फिके गोडे. कीर्तनकाराकडे बोलत असताना आधार असावा महाराज प्रमाणाचा, बरोबर आहे. आता अलीकडे कीर्तनाची पद्धत खूप वेगळी झाली, खूप अवघड झालं हो. भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या केले करुणी मूर्ती अंतरी श्री हरीची प्रसावी. ऐशी कीर्तन मर्यादा आहे. ही बुवांच्या घरची मर्यादा नाही, संतांच्या घरची मर्यादा आहे, म्हणून जपून बोललं पाहिजे महाराज. विठ्ठल.
तुझे बोलतीन अमृत जया. अहो आकाशापेक्षाही मोठे नाम. ज्ञानदेव पुसे निवृत्ती सीता.
ओ गगनाहुनी वाढला नाम आहे, गगनाहुनी वाढला नाम आहे, ओ गगनाहुनी वाढला नाम आहे. हरे मुखे म्हणा हरे मुखे, ओ हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा.
गगनाभुनी वाढ ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी. चाड आपलं चाड नाही बरं भाऊ, नाही ते त्यामध्ये नाही चाड आपलं असं नाही बरं. ते आता रोज लोक हरिपाठ म्हणतात, परंतु हरिपाठाचा एवढा अर्थ इतकं सोपं नाही. ज्ञानोबरायांनी आमच्याकरता 4 ग्रंथाची निर्मिती केली. हरिपाठ, अमृतानुभव, ज्ञानेश्वरी आणि चांगदेव 65. ज्ञानोबरायांचे इतके संत महात्म्यांचे उपकार आहेत हो आमच्यावर. एवढे अनेक ग्रंथांची निर्मिती केली, पण आमच्याकडे वाचण्याकरता वेळ नाही महाराज. आहे का वेळ? आता मी एकाला विचारलं, अरे दादा म्हटलं आपला धर्मग्रंथ कोणता? काहीच माहित नाही हो लोकांना. नुसते जन्माला येतात म्हणून यायचं, खायचं म्हणून खायचं आणि एक दिवस निघून जायचं, काही घेणं नाही. परंतु जीवनामध्ये प्रभूचं नामस्मरण केलं ते तुमच्या कामी आल्याशिवाय राहणार नाही. इथं केलेली भक्ती वाया जाणार आहे का हो? तुम्ही कदाचित गेलेच, आता कदाचित तुम्हाला नाही म्हणतो, मी जर गेलो, बरोबर आहे, तिथे यमराज मस्त आरती आणणार माझ्याकडे, हळद बुक्का घेऊन येणार, वा मृत्यू लोकात खूप दिवस राहिले, राहिले का नाही, मग असं बुक्का लावणार, असं करणार का? नाम जर नाही घेतलं तर ते काय करतात? नाही तर यमाशी फक्त ठोकाचं काम करतात.
मारिती जोडी ती तोडीची निष्ठुर, मारिती जोडी ती तोडीची निष्ठुर,
ओ मारित जोडी तोडची निष्ठुर, मारित जोडी तोडची निष्ठुर.
यमाचे किंकर बघू चाल, यमाचे
बहुसार
हरिमुखी गातार परी चिंता, हरिमुखी गातार परी चिंता,
ओ हरिमुखी दातार परी झोका, हरिमुखी गाता रे परी गाता.
मारी ती तोडी ती, मग ज्याच्या त्याच्या ज्याने जसं केलं तसं. एखाद्याने एखाद्या स्त्रीकडे वाईट नजरेने पाहिलं मग त्याचा धडाका तो होतो. ते अनेक प्रकार जसे जसे पाप असतील तशा तशा पद्धतीने ठोकाचं काम करतात, कारण त्याला करुणा नाही महाराज. नाही त्या यमाशी करुणा, त्याचं जसं असेल तसा प्रसाद ते दिल्याशिवाय राहत नाही.